हा क्रेशर इथं क्रेशिंग केला जातो सोत्री आहे ड्रायर मध्ये इथे येऊन हा गरम होती ड्रायर मध्ये हा युपी पद्धतीच्या गुळमध्ये मध्ये हा प्लॅन्ट्या गुळमध्ये मध्ये हा जमीन आसमानचा फरक आहे तिसऱ्या कडेमध्ये आता हा गोळ तयार होणार आहे पाच ते दहा मिनिटामध्ये जो ड्रायर टाकलेला आहे त्याच्यामध्ये पाऊस येऊ ऊन येऊ थंडी येऊ हो। चोवीस तास उतरे वळून हा गुळ कारखाना चालू राहतो माघ दिसतोय हा दोन हजार एकोणीस मध्ये आपण घेतला होता नमस्कार तर मंडळी नवीन स्टार्टअपच्या शोधात आज आपण आलेलो आहे यवत या ठिकाणी तर मंडळी माझ्या तुम्ही पाठीमाग पाहू शकता हा आहे गुळाचा एक मिनी कारखाना आहे तर या ठिकाणी आपण आलेलो आहे पहिल्यांदा आपण आपल्यासोबत या गुळ कारखान्याचे ओनर आहेत तर पहिल्यांदा आपण त्यांची ओळख करून घेऊया सर नमस्कार नमस्कार तर पहिल्यांदा तुमची संपूर्ण ओळख सांगा माझे नाव ज्ञानेश्वर बन दोर्गे राहणार यवत पुणे सोलापूर हायवे इथं आपला टीस्टनी मिनी कॅपॅसिटी गुळ कारखाना आहे तर सर पहिल्यांदा हे सांगा की पहिल्यांदा तुमचं हे जे जुनं गुराळ होतं आणि आता हा जो तुम्ही नवीन कारखाना या ठिकाणी उभा केलेला आहे तर या दोघांमध्ये काय फरक तुम्हाला जाणवतोय आणि तो कसा तुमचा अनुभव होता त्याबद्दल हे आपण जे युपी जे आपले गुराळे आहे हे दोन हजार नऊ मध्ये आपण चालू चालू केले होते याला युपी कडली लेबर लागायची लेबरचा जा पळून जाण्याचा याचा खूप स्रोत आणि ज्या जे जा ठेवून जे गोळ बनतो ह्याला जे एवढी मार्केट मध्ये मागणी नाही आणि जो आपला दिसतो हा दोन हजार एकोणीस मध्ये आपण बघती इंजिनियर करून घेतला होता तर ह्या प्लॅन मध्ये हा गोळ सध्या मार्केट मध्ये पद्धत ऐकवायला लागलो त्या पद्धतीत ह्या प्लॅन मध्ये गुळ बनतो ह्याला लेबर खूप कमी लागतं <laughs> ह्या गोळावरती पाऊस काळ्यात हे गोराळ बंद राहते त्यावेळेस मग पाऊस काळ्या तो वाळवता येत नाही आणि ह्या गुराळात जास्त प्रदूषित होत प्रदूषण होतं जो कचरा जाळायला लागतो नाही का त्या पद्धती अनेक अडचणी आहेत त्या अडचणींमुळे दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये आम्ही फक्त इंजिनिअरिंग जे भांडगावला कंपनी आहे त्यांच्याकडे आम्ही हे प्लॅन पाहिला होता एक दोन ठिकाणी त्यांनी लावलेला ते लाव त्याच्या मार्गदर्शनाखाली प्लॅन लावला कारखाना चालवायचा असेल चोवीस तास पावसाळा ऋतू नाही का बारा महिने पाऊस काळ्यात गुराळा हा बंद राहते त्याच्यामुळे जो हा आता आपण जो ड्रायर टाकलेला आहे त्याच्यामध्ये पाऊस येऊ हो, ऊन येऊ हो, थंडी येऊ हो। चोवीस तास चोत्री वळून हा कारखाना चालू राहतो त्याला लेबर कमी लागते ह्या तुमचं हे जुनं जे युपी गुरळामध्ये आणि या, या नवीन कारखान्यामध्ये तुम्हाला काय असा फरक जाणवतोय किंवा फायदे काय काय तुम्हाला जाणवते त्याच्या ह्या युपी पद्धती ज्या गुळमध्ये हा प्लॅन्टच्या गुळमध्ये हा जमीन आसमानचा फरक आहे ह्याच्यात क्वांटिटी महत्वाची गोष्ट क्वांटिटी एक नंबर निघते क्विंटल माग दोनशे वीस रुपये हा गुळ माग जातो आणि दुसरी गोष्ट की हा बारा महिने प्लॅन्ट चालू राहतो पाऊस येऊ वारं येऊ काय येऊ कमी जागेत कमीत कमी शेडमध्ये किती पाऊस आला किती पाणी झाले तरी आपला प्लॅन्ट हा चोवीस तास राहतो तिस तिसरी गोष्ट की ह्याला लेबर कमी लागतो आणि चौथी गोष्ट की मला हा एकदम स्वच्छता चांगल्या पद्धतीचा बनतो पाचवी गोष्ट प्रदूषण विरहित राहतो निसर्ग तर दुर्गे साहेब याच्या पुढचा असा प्रश्न आहे की मग हा जो कारखाना आहे तुमचा हा जो तुम्ही नवीन सुरू केलेला कारखाना आहे हा कारखाना सुरू करण्यासाठी तुम्हाला कोण कोणत्या गोष्टी लागल्या आणि हा कारखाना तुम्ही कसा सुरू केला हा कारखाना आपण दोन हजार वीस मध्ये चालू केला चालू करायच्या जा आधी ज्याला लागते लाईट पस्तीस एच पी आणि लागणारे ह्याच्या मेसमी हे बांडगाव मधून इंजिनिअरिंग म्हणून कंपनी शेप प्लॅन बनवते तिथं एक कढई दोन चौकनी कढई त्याला लागणारा क्रेशर चार नंबर <laughs> आणि <आनी> ड्रायर <laughs> या सर्व वस्तू आपल्याला भक्ती इंजिनीअर आपण सप्लाय घेतलेले जागा कमीत कमी पंधरा ते वीस उंटेमध्ये आपल्या चालू राहते आणि दुसरी गोष्ट की आपल्या बाराही महिने चालू राहतो आणि लाईट याला किती लागते लाईट साधारण याला पस्तीस एस पी पर्यंत लाईट लागते आणि लेबर लेबर जर अर्धा एक किलो बनावला तर एका शिफ्टमध्ये बारा तासाचे आठ लेबर लागतात आणि दहा किलोमध्ये बनावला तर पाच लोकांमध्ये काम चालू राहतं आणि हा गुळ बनावला ना हा मार्केटमध्ये मॉलमध्ये खूप मागणी पीच्या गुराळ्यापेक्षा दोनशे रुपये फास जातो गुळ मग ह्याचं जे प्रोडक्शन आहे पर डे प्रोडक्शन किती निघतं आहे पर डे ह्याला चोवीस तासामध्ये आपला पस्तीस टन क्रेशिंग होतं त्याच्यापासून माल साधारण चार ते साडेचार टन गुळाचा मिळतो आपल्याला याच्या पुढचा असा प्रश्न आहे की मग हा जो आपला कारखाना आहे तर याच्यातून आपण कुन कोणकोणतं प्रोडक्शन काढू शकतो ह्याच्यामध्ये एक किलो अर्धा किलो दहा किलो ट्यूब छोटी पंधरा ग्रॅमची गोळ गु, गुळ गु पावडर काकवी हे सर्व प्रोडक्शन आहे हो? तुम्हाला चोवीस तास जर कारखाना हा जर चालला तर पर डे तुम्हाला किती पर्यंत प्रॉफिट राहत चोवीस तासामध्ये साधारणतः लाईट लेबर ऊस मेंटेनन्स आणि पॅकिंग हा सर्व खर्च जाऊन साधारणतः दहा ते पंधरा हजार रुपये राहते आपल्याला पर डे मग समजा जर आता एखाद्या शेतकऱ्याला किंवा एखाद्या व्यावसायिकाला हा जर कारखाना जर सुरू करायचा असेल तर साधारणतः एक किती नमसम खर्च येतोय आणि त्या खर्चामध्ये कोणकोणत्या गोष्टी समाविष्ट आहेत साधारणतः हा जर प्लॅन करायचा मानला आपल्या तर ह्याला शेड ह्याला लागणाऱ्या मशिनरी क्रेशेर कडया कढई ड्रायर लमसम साधारण सात ते पासष्ट लाखामध्ये हा प्लॅन तयार होऊ शकतो हा क्रेशर हे उस क्रेशिंग केला जातो हा इथून इथं टाकीमध्ये टाकीमध्ये येतो इथून आरस वर आहे कड्यामध्ये मोठ्याच्या मो साहाय्याने जातो हा ड्रायर ह्याच्यामध्ये हा भाज्या जाऊन गरम होतो हा ड्रायर चोत्री आहे ड्रायर मध्ये इथे ड्रायर मध्ये ओली ओली चोत्री ना डायरेक्ट ह्या बजाज मध्ये ड्रायर मध्ये येऊन गरम होती इथून डायरेक्ट ह्या बठ्ठेत जळाय जाती वर बघ खालून टाकीमधून जो रस येतो हा पहिला इथं येतो पहिला एक नंबरच्या कढईला ह्या इथून मळी काढली जाते नंतर हा पुढच्या दोन नंबरच्या ह्या दोन नंबरच्या कडा कडईमध्ये येतो तिथं मळी काढल्यानंतर तिथं बऱ्यापैकी परत क्लिनिंग होती क्लिनिंग झाल्याच्या जा नंतर तिसऱ्या कडेमध्ये आता हा गुळ तयार होणार एक पाच ते दहा मिनटामध्ये शेवटची प्रोसेस गुळ तयार होते साधारणतः हे कि जी गुळ आहे हे गुळ किती टेम्परेचरला तयार होतो ते कसं ओळखायचं आपल्याला हा गुळ जे गरम टेम्परेचर आहे का ते दोनशे पर्यंत असते आणि एकशे सतरा ते अठरा याला गुळी तयार होती आता इकडे यायला एक तास लागलेला आहे पंचेचाळीस मिनटे ते पन्नास मिनटात गुळ तयार होतो आता हा गुळ तयार झालेला आपल्याला तेवढ्या वेळ मंडळी तुम्हाला देखील अशा प्रकारचा जर कारखाना सुरू करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरला संपर्क साधा मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा